मुळात सहकारी housing society मुळात आहे तरी काय?
खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर सहकार चळवळ जर जगाचा जर आपण विचार केला तर जगामध्ये 1844 मध्ये इंग्लंडमध्ये ही पहिली सहकार चळवळ, 28 विणकरांनी पहिली ग्राहक सहकारी संस्था त्या ठिकाणी निर्माण केली. आणि योगायोगाने प्रत्येक व्यक्तीला कुठेतरी सामावून घेऊन त्याचा चांगला विकास करण्याच्या दृष्टिकोनातून भारतामध्ये सुद्धा ही संकल्पना आणि भारतातला जो पहिला सहकारी कायदा आहे हा 1904 मध्ये खऱ्या अर्थाने शेतकी सहकारी संस्था ह्या भारतातला पहिला सहकारी चळवळ ही 1904 पासून ची निर्मिती झाली आणि त्या अनुषंगाने वेगवेगळे टप्पे त्या ठिकाणी पडत गेले. आणि अशा पद्धतीने आपण मुंबई शहरामध्ये एक चांगला उपक्रम ह्या सहकार चळवळीतून राबवतात, त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो आणि अभिनंदन करत असताना ही सहकार चळवळ निश्चित स्वरूपात तुम्ही पुढे न्याल ही अपेक्षा व्यक्त करतो.